नमस्कार मंडळी, तर आम्ही चाललेलो आहोत अष्टविनायक दर्शनाला. अष्टविनायक दर्शन हे शास्त्रानुसार न करता जे ठिकाण आम्हाला जवळ पडेल तसं ते आम्ही करत गेलो होतो. आमचं पहिलं ठिकाण होतं महड. महडच्या वरदविनायकाचं दर्शन आम्ही आता घ्यायला चाललेलो आहोत.
व्ही I P घ्यायचं.
मंदिरामध्ये तितकीशी लाईन वाटत नाही आहे म्हणून पटकन दर्शन होईल. जेजुरीला येतो ना त्या टायमाला इथेच पहिलं आमचं दर्शन असतं, तेव्हा इतकी गर्दी असते ना की दर्शनाच्या लाईनीला आम्ही राहतच नाही, बाहेरूनच पाया पडून निघून जातो. पण आज आमचं दर्शन झालं. आमचं आता दर्शन करून झालेलं आहे आणि पुढे आहे दत्त मंदिर, तिथे आम्ही आता चाललेलो आहोत. आता आम्ही चाललेलो आहोत पालीला श्री बल्लाळेश्वर गणपतीच्या दर्शनाला. हे दोन्ही रायगड जिल्ह्यामध्ये पडतात, म्हणून महडनंतर आम्ही आता चाललेलो आहोत पालीला.
गरम आहे.
हम्म. आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही इथे मंदिराच्या बाहेर उभे आहोत या साईडला. आणि इथे बघा तुम्ही, छान छोटंसं तळं आहे आणि त्यामध्ये भरपूर मासे आणि कासवसुद्धा आहेत. हे बघा आमचा रस्ता कोणी अडवले बघा, हालत पण नाही. ए बाय बाजूला वय, आई ऐकला बाजूला होईली शानी ग.
बहिणी.
आमचं महड आणि पालीचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही सिद्धटेकला चाललेलो आहोत. सिद्धटेकला श्री सिद्धिविनायकाच्या दर्शनाला आम्ही चाललेलो आहोत आणि तीन तासाचा रस्ता आहे. आम्ही इथे सी एन जी भरायला थांबलेलो आहोत आणि सी एन जी भरायला थांबलेलो आहोत ना, तर तुम्हाला दाखवतो समोर काय आहे. हा
झूम कर.
इथे आहे इमॅजिका.
हॉटेल इथून दाखव ना यो हॉटेल पण.
हा तोच त्यांचाच आहे, इमॅजिकावाल्यांचाच आहे तो.
कसं
आणि आम्ही इथे थांबलो सी एन जी भरायला.
तिच्या मोबाईल
सर जायचं तुला
चालल्या.
इमॅजिकाला चाललं?
हा, मोबाईल नाही अलाउड.
हां हां.
हा.
अष्टविनायकाचं दर्शन आहे ना, ते आम्ही सगळं गुगल मॅपनुसार चाललेलो आहोत. सी एन जी भरल्यानंतर आम्हाला एक टर्न घ्यायचा होता, तो टर्न आमचा चुकला आणि आम्ही सरळ आलो. आता सरळ आल्यानंतर आम्हाला पुन्हा त्या दुसऱ्या रोडला जायचं आहे, तर आम्ही त्यासाठी कट शोधतोय. तर कट जी रस्त्याच्या मधीत आहे ती भरपूर पुढे आहे आणि ह्यामुळे आमचं काय झालेलं आहे, अर्धा तास इथेच वेस्ट झालेला आहे.
मोठी आहे.
अर्जित,
झाला
पिसळी.
फिरला.
पाण्याची बाटली पण भरा ना तुम्हाला. हो, जाऊ
मग शिरवद्याच्या निघल्यावर आम्ही तर सी एन जी भरायला थांबलो.
आता असं नको.
दाखव सारसने काय घेतलं. हे टाइमपास नको रसलो.
एक की फोर्टी एक के स्कायरल वाटतं.
परदेशी
दाखव ओपन करून.
मेटलची आहे.
आयचं मला वाटलं प्लास्टिकचे काय घेतील, पत्ता नाही.
पप्पा, पप्पा, त्यांचं मेटलची आहे. बघ बघ पप्पा, हे बघ ना, बघ ना, मेटलची आहे.
हा पप्पाने बघ, अडीचशे रुपये काही बिया
बंद आहे.
अजून लावायचं त्याला, अजून त्याला कस्टमाइज करायचं.
काय आहे त्याच्यात? ये दिले ना फक्त पार्ट दिले ना त्याला लावायला.
खूप
दुर्बीन द्यायची ती.
हा दुर्बीण नाही घेतलंय अडीचशे रुपयाची.
दुर्बीण. स्टँड पण आहे असा.
एक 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 ठेवतात.
ही उलटाला
एक आता निघली तिने आला तर नाही.
हा आता पुढे या तीन अशा काय करतो?
तो फेस रिव्हील झाला.
म्हणजे थंडाची बाटली आण.
ही हिताची हिताची उचिया, हिताची उचिया.
आणि यो एक काय आहे? तीन काय तीन तीन कधी येते कौशी थांबले आपण कटालायला.
ते पण कधी बसून थांबले.
लाव आता ठेवतो.
लावू कैसं ते पण.
आजी ताया फास.
अर्धा तास झाला आम्ही सी एन जीला थांबलोय. साऱ्याने वडापाव घेतले खायला, ते थांबलो. अर्धा तास झाला, आमचा नंबर आता लागला अर्धा. सी एन जी भरून झाल्यानंतर आम्ही थांबलेलो एका ठिकाणी आणि जे आम्ही भाकरी भाजी घेऊन आलो होतो ती आम्ही खाल्ली आणि आम्हाला इथे आता पोचायला एकूण चार तास लागलेले आहेत. सिद्धटेक मंदिर प्रतिष्ठा. हा इतका आवाज आहे ना, हा आवाज येतोय दोन्ही बाजूला ऊसाच्या रसाच्या गाड्या आहेत त्यांचा आवाज आहे.
आपल्या गाडींना शोधून यायला पाहिजे होतं.
सॉरी. आणि हा
का नाही बघ.
तू माझं डोला काय बंद करतोस? मी का घेणार?
अयो, तिथं बघ.
थांब बाबा, नको.
नाही उभे तो यो बघ.
ही ही मामूल बॉल घ्यायचे आहेत.
पहिलं खेळणी, पहिलं दर्शन कर, नंतर खेळणी घे.
मून बॉल, चंद्राचा चेंडू,
डॉग आहे तर.
चंद्राचा चेंडू.
दर्शन झालेलं आहे आणि प्रसादाचे लाडू संपलेले आहेत, आम्हाला काहीच मिळालं नाही. आता बघूया आम्ही जातो दुसरीकडे. आता श्री सिद्धिविनायकांचं दर्शन झालेलं आहे, तर आम्ही चाललो मोरगावला श्री मोरेश्वर गणपतीच्या दर्शनाला. आम्ही एकूण दिवसभरामध्ये चार गणपतीचे दर्शन घेतलेले आहेत. पहिलं गेलो आम्ही महड, नंतर पाली, आता सिद्धटेक आणि आम्ही चाललेलो आहोत आता मोरगावला. थांब सावकाश.
मंदिर आहे.
हं? काय
पैसा पाहिजे चल, आयचंच मंदिर आहे.
बरोबर पोचलो ना पण?
वीस पापाचे बघलेलं
नको बाई माझे, थांब. बरोबर आलो आपण. मंदिर केवढं मोठं. दर्शन झालेलं आहे आणि हे बघा मंदिराचा इथे गाभारा आहे, ही मोठी तुळस आहे आणि इथे बघा इथे सर्व देवांच्या मूर्त्या आहेत. या साईडला सुद्धा आहेत, आले या साईडला सुद्धा सर्व देवांच्या मूर्त्या आहेत. आता आम्ही चाललेलो आहोत, आम्ही जेजुरीला चाललेलो आहोत. जेजुरी आता आता आम्ही जेजुरीला जाणार आहोत आणि जेजुरीला वस्ती करणार आहोत आणि त्यानंतर बाकी राहिलेले चार गणपतींचं नं दर्शन आहे ते आम्ही नंतर घेणार आहोत. हे सर्व मोरगावचं आहे. शंकराची पिंड आहे, दत्त, ते हनुमंत आहेत. आता या मूर्त्या बघा तुम्ही, याच्या चारही बाजूने मूर्त्या आहेत आणि वर झाड आहे. हे झाड कसं लावलंय समजेना. चला आम्ही निघतो आता इथून.
ठेवले.
आमच्या बाजू
हा चालते चल.
चांदीचा नाही.
हा, चालू पत्रा लेवले झालं बरोबर.
हां, चालेल चालेल. ते एंट्री आहे, इथून लाईन लागेल आणि मग आतमध्ये दर्शन घ्यायचं आहे. आणि तिथे वरचा भाग.
कसे कसे
काल रात्री आम्ही मोरगाववरून जेजुरीला आलो, इथे वस्ती केली आणि सकाळचे वाजलेले आहेत आता साडेसहा आणि आम्ही वर दर्शनाला चाललेलो आहोत. दर्शन झालं की आम्ही थेऊरला जाऊ आणि थेऊरच्या इथे श्री चिंतामणींचं दर्शन घेऊ.
ते तुझ्या पाहिजेच पाहिजे.
हो, तिकडे चल मग. चप्पल डायरेक्ट घरात इथं माहिती का?
हा.
बाईक बनवायचा आपल्याला जुन्या हो.
काय कंचे
जुन्या हो बाईक बनवायची.
ओ बाई.
अच्छा,
पैसे पाहिजे.
फायदेशीरच.
दोन मिनिटं पाऊस थोडा याच्यात, थोडा त्याच्यात. हा.
गडावरून खाली उतरलेलो आहोत आणि आज आहे शनिवार, तर मारुती रायाचं दर्शन घेणं हे आवश्यकच आहे. म्हणून मिस्टर गेलेले आहेत मंदिरामध्ये आतमध्ये आणि मी इथे बाहेर आहे. आता आम्ही जेजुरीवरून थेऊरला निघालेलो आहोत श्री चिंतामणींच्या दर्शनाला. थेऊर काल आम्ही जे काही दर्शन घेतले गणपतींचं, तिथे आम्हाला एकाही ठिकाणी लाईनीला उभं राहावं लागलं नाही, झटपट दर्शन झालं. पण आज इथे भरपूर गर्दी आहे. आम्ही आहोत चिंतामणींच्या मंदिरामध्ये आणि खूप गर्दी आहे.
आता आमचं थेऊरचं दर्शन झाल्यानंतर आम्ही चाललेलो आहोत रांजणगावला महागणपतीच्या दर्शनाला.
मागे मस्त होता इथं झालं मागे सुजून.
आम्ही रांजणगावला महागणपतीच्या मंदिरामध्ये आहोत आणि खूप मोठी लाईन आहे, भरपूर वेळ लागणार आहे दर्शनासाठी. दर्शन आमचं फायनली झालेलं आहे. एक ते सव्वा तास लागलेला आहे. दोन लाईनी होत्या, एक पासवाल्यांसाठी आणि एक बिना पासवाल्यांसाठी, पण दोनही लाईनी पुढे जाऊन मंदिराच्या गाभाऱ्यात एकत्रित होत होत्या, त्याच्यामुळे दर्शन व्हायला खूप वेळ लागला.
आमचं दर्शन झालेलं आहे. जवळजवळ एक तास लाईनी लागलेलं आहे इथे. चला आता आम्ही पुढे चाललो.
गणपतीचं दर्शन झाल्यानंतर त्यांचं इथे एक गार्डन आहे. इथे बघा मस्त प्राणी आहेत, झेब्रा आहे आणि रायनो आहे आणि छोटे पाळणे सुद्धा आहेत मुलांना खेळण्यासाठी. इथे पहा बैलगाडी आहे जी आम्हाला तिथून लाईनीमधून दिसत होता ना, तर आम्ही आता इथे गार्डनमध्ये आलेलो. तर बघा इथे वाघ आहे, हत्ती आहे आणि इथे बघा मगर सुद्धा आहे आणि आहे जिराफ. मस्त आहे मुलांसाठी खेळण्यासाठी तिथे आहे. एक लाईनीमध्ये कंटाळले ना का नंतर इथे मुलांना घेऊन या, मस्त मजा वाटेल त्यांना हे सगळं पाहून. मंडळी तर आम्ही आता ओझरला चाललेलो आहोत. तर बघा केवढा पाऊस आलेला आहे, एवढा जोरान पाऊस आहे ना तर समोरचं काहीच दिसत नाही. चुकलं नाही. आम्ही आता पोहोचलेलो आहोत ओझरला. इथे चप्पल स्टँड आहे, चपला ठेवू शकतो आपण. आणि इथून मेन दर्शनाची एंट्री आहे.
इथे सुद्धा लाईन आहे थोडीशी, थोडा वेळ लागेल आम्हाला दर्शनाला. तर आम्ही आता लाईनीलाच उभे आहोत. आता दर्शन झालेलं आहे आमचं आणि आम्ही इथे बाहेर आलेलो आहोत. इथे बघा सगळे पैसे चिपकवतात. तर दर्शन झाल्यानंतर आम्ही इथे आलेलो, तर भरपूर दुकानं आहेत इथे, तुम्ही काही घेऊ शकता. सारसला पहा, या दुकानात जाऊ की त्या दुकानात जाऊ असं झालेलं आहे. त्याला आता हवेत किचन्स ऑलरेडी घेतलेले आहेत, पण त्याला आणखी पाहिजे.
मी बुक घेतले त्याच्यात.
सारसने धोनीचा किचन घेतला. स्वरितला आणि कारुण्याला पण बघ एक. तुला माहीत असेल ना स्वरितकडे कुठला नाही, कारुण्याकडे कुठला नाही. बघ स्वरितला ना कारुण्याला पण बघू दे ना. ही बघ मस्त बॅग आहे. तुला त्यांना बघ ना दोघांना.
तो रेट विचारला
आम्ही पोचलो आता लेण्याद्रीला, तर वर चढायचं आहे. गाडी आता पार्किंगला लावतो मी इथे.
दे बाबा, तू पुरत जा.
आता लेण्याद्रीला वर आहोत, अजून थोडं चढायचं बाकी आहे.
चल चल.
चला पुढे जाऊया. इथे बघा किती माकड आहेत. नाही बाबा,
आहे मी वरती वर पैसे.
Ganpati Bappa morya. अजून खाली बघा.
हा? आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि पहा एकदा किती मस्त वाटते.
जो एक विरेला आहे आपल्या
तिथं वरून बघूया.
जो एक विरेला आहे ना तोच नाही कोणता वर्षी डोंगरावरती.
हम्म. पाणी कोणाचं पडतं यांची. पाऊस पडलं, पाऊस नाही ना पडवरती.
नाही नाही, इथून जाऊ ना.
आपण वर्षी बघून येचल का नाही.
चप्पल नाही घेतली.
आता इथे बघा वरती रूम आहेत, तर रूममध्ये त्यांचे पहिला इथे लोक राहत असतील. तर आतमध्ये गेल्यावर आम्हाला एक छोटंसं किचन भेटलं आणि एक छोटीशी रूम होती, पण अंधार भरपूर होता आणि इतक्या अंधारामध्ये आतमध्ये जायला खूप भीती वाटत होती, म्हणून मग आम्ही लगेच बाहेर आलो. असे सेम एकविरेला पण आणि पूर्ण आवाज घुमतोय ना. आम्ही तिथून बघून आलो, जसे तिथं रूम आहेत ना तसं सेम इथं पण रूम आहेत, म्हणून आम्ही वरती चढ. इथं मस्त वाटते बघा. चल, Ashtavinayak Darshan झालेलं आहे आमचं. लास्ट होतं लेण्याद्रीचं, तर लेण्याद्रीचं दर्शन सुद्धा झालेलं आहे. खूप छान वाटलेलं आहे. आता आम्ही चाललेलो पुन्हा घरी. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.